नागपूरकर भोसले घराण्याचे संस्थापक श्रीमंत रघुजीराजे भोसले, अख्खं मराठा साम्राज्य ज्यांच्या शौर्याने दणाणलं, त्यांची ऐतिहासिक तलवार अखेर Maharashtra त परत येणार आहे. इंग्लंडमध्ये लिलावात निघालेली ही ऐतिहासिक तलवार राज्य सरकारने एका मध्यस्थामार्फत खरेदी करत परत मिळवली आहे. ब्रिटनमधील सोथबाय संस्थेने ही तलवार एकोणतीस एप्रिल रोजी लिलावात ठेवली होती. या तलवारीची सुरुवातीची किंमत होती चौदा लाख रुपये. ही तलवार आपल्याकडे परत यावी यासाठी राजे मुधोजी भोसले यांनी रात्रीच मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी संपर्क साधला आणि ही ऐतिहासिक ठेव परत मिळवण्याची विनंती केली. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सूत्र हलवली आणि एका मध्यस्थामार्फत सत्तेचाळीस पॉईंट पंधरा लाख रुपयांना ही तलवार खरेदी केली. ही तलवार म्हणजे मराठा साम्राज्याचा मौल्यवान ठेवा आणि तो Maharashtra त आणल्याचा मला अभिमान आहे, असं फडणवीस म्हणाले. ही तलवार मराठा शैलीच्या फिरंग पद्धतीच्या तलवारीचा उत्कृष्ट नमुना आहे. एकधारी पाते, सोन्याचे नक्षीकाम हे त्या तलवारीचे वैशिष्ट्य आहे. युरोपीय बनावटीचे पाते हे त्या काळात प्रसिद्ध होते. या पात्याच्या पाठीवर तळाशी श्रीमंत रघुजी भोसले सेना साहेब सुभा असे सोन्याच्या पाण्याने लिहिले. अठराशे त्रेपन्न ते चौसष्ट मध्ये नागपूरच्या युद्धात इंग्रजांनी भोसल्यांचा खजिना व शस्त्रास्त्रे लुटली होती. ही तलवार त्या काळात लपवून नेली असावी किंवा एखाद्या इंग्रज अधिकाऱ्याने विकली असावी. ही तलवार म्हणजे आपल्या इतिहासाचा एक तेजस्वी वारसाच आहे आणि आता ती परत आपल्या मातीत परत आली आहे. ही गोष्ट अभिमानास्पद आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.